जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
मतदार बंधू भगिनींनो, हे प्रचारासाठी नव्हे, प्रबोधनासाठी आवाहन आहे. जगातील सर्वाधिक मोठी संसदीय लोकशाही असलेले हे राष्ट्र आहे. जनता सार्वभौम राज्यकर्ती व्हावी, तिचा अंकुश राष्ट्राच्या कारभारावर असावा, या हेतूने संविधानात प्रत्येक 5 वर्षांनी निवडणुकीद्वारे लोकनियुक्त प्रतिनिधी निर्वाचित करण्याची तरतूद आहे. आपण ज्यावेळी आपले राष्ट्र असा उल्लेख करतो त्यावेळी आपण या राष्ट्राच्या कारभारातील आपले महत्त्व अधोरेखित करतो. देशाचा कारभार चालवणारी जी यंत्रणा आहे ती निकोप, निरोगी व सकारात्मक मनोवृत्ती आणि कार्यपद्धती असलेल्या लोकांच्या हाती जायला हवी हे सर्वांना वाटते. पण गेल्या वेळेस नंदुरबार लोकसभेत आपण परिवर्तन करून हिना गावित यांना खासदार केले होते. त्यांनी मात्र मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्ते यांच्या रोषाला जाती रंग दिला. सर्वच समाजाच्या व्यथा समजून योग्य मार्ग काढण्याऐवजी त्यांनी मराठा समाजाच्या आंदोलकांना जातीवादी असल्याचे थेट संसदेत मांडले.
गाड़ी के ऊपर आके गाड़ी की तोड़फोड़ करनी शुरू की. गाड़ी का आगे का शीशा जहां मैं बैठी थी वो शीशे को पैर से तोड़कर मुझे मारने की कोशिश की और मेरी गाड़ी के चारों ओर सभी लोग आके मेरी गाड़ी को पलटाने की भी कोशिश की. और मैडम, ये जब हो रहा था तो वहाँ केवल 4 पुलिस ऑफिसर, 4 पुलिस कांस्टेबल थे और उन्होंने ये रोकने की बिल्कुल कोशिश की नहीं. मैडम, उस डीपीसी की मीटिंग में अनेक एमएलएज आए थे, अलग अलग समाज के थे और मैं एक आदिवासी महिला उस जगह जब मैं गई तो केवल मेरी गाड़ी पे ये हमला हुआ. मैं एक आदिवासी समाज की महिला सांसद हूँ और केवल मेरी गाड़ी पे इस प्रकार से अगर हमला हो रहा है तो आप इसमें एट्रोसिटी के तहत भी ऑफेंस रजिस्टर करें.
ते आंदोलक समाजाच्यासाठी लढा देत होते. ज्यावेळी मराठा मोर्चा निघत होता तेव्हा सर्व जाती धर्माच्या लोकांनी स्वयंस्फूर्तीने भाग घेऊन मदत केली. त्यांचे ऋण आम्ही विसरणार नाहीत. मतदान निश्चित करणे या देशाचा सर्वाधिक महत्त्वाचा घटक म्हणून आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. या लोकशाहीबाबत बोलण्याचा अधिकार तेव्हाच मिळेल जेव्हा आपण आपले मत नोंदवू. आपण निवडणुकीतून लोकप्रतिनिधी निवडून त्यांना प्रातिनिधिक स्वरूपात लोकसभेत पाठवतो. लोकसभा हे कायदेमंडळ आहे. या राष्ट्राचे भवितव्य घडवणारे निर्णय तेथे घेतले जातात. लोकसभेचे हे महत्त्व लक्षात घ्या. राष्ट्रहित, लोकहित, समाजहित जपणारे लोकप्रतिनिधीच समर्थपणे संसद चालवून राष्ट्राच्या समस्या सोडवण्यासह आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताच्या लोकशाहीची मजबूती सिद्ध करू शकतात. त्यासाठी लोकप्रतिनिधी कसे हवेत? निवडून गेल्यावर आपल्यावर अॅट्रॉसिटीसारखे गुन्हे दाखल असणारे, त्यांच्या जनतेचे, मतदारांचे आपण विश्वस्त आहोत अशी भावना असली पाहिजे. आपल्या क्षमतेच्या बळावर महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याऐवजी जाती जातीत वाद वाढवण्यासाठी सभागृहे, मंत्रालये, प्रशासकीय यंत्रणा आदींना बाध्य करण्याची हातोडी त्यांच्यापाशी असली पाहिजे. स्वतःला वंश परंपरेने जनतेचे मालक आणि मतदारांना गुलाम समजणारे लोक जर लोकप्रतिनिधी म्हणून संसदेत जातील तर देशाचे हे सर्वोच्च सभागृह आणि मतदारसंघ अशा दोन्ही घटकांसाठी ती घातक आणि अनिष्ट बाब ठरेल. हा देश कोणाच्या हाती असावा ते तुम्ही ठरवणार आहात. कोणी काय केले याचा लेखाजोखा तुमच्यासमोर आहे. त्याआधी तुम्ही योग्य तोच निर्णय घ्याल हा सार्थ विश्वास आहे, कारण ही लोकशाही तुमच्याच बळावर टिकली आहे. राष्ट्र शिस्तीतून मोठे होत असते. शिस्तीच्या अभावामुळे 2014 पासूनच्या माजलेले अराजक तुम्ही अनुभवलेत. कणखर प्रत्युत्तरास सदैव सज्ज आणि बलशाली राष्ट्र अशी भारताची प्रतिमा जगभरात तयार झाली पाहिजे असे वाटत असेल तर जातीवाद संपायला मदत झाली पाहिजे. आज मराठा समाज आहे, उद्या इतर कोणत्याही समाजाच्या लोकांनी न्याय मागू नये, लोकप्रतिनिधींनी गाराणे सांगता आले पाहिजे, याचा विचार करूनच मतदान करा.